नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली 43 क्विंटल, कमीचा दर 7600 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7750 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती कळमेश्वर या ठिकाणी बघा, कमीचा दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, कमीचा दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर 7850 रुपये क्विंटल जात आहे लोकल.